सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
पुरंदर दौरा आहे. त्या दौऱ्यानिमित्त त्या विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. धन्यवाद. आपण पाहतात सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.
संस्थेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. या राष्ट्रीय सायकल स्पर्धेमध्ये जवळजवळ चौदा राज्यातनं राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सायकलपटू सहभागी होतात. त्याच्यामध्ये चंदीगड, पंजाब, हरियाणा, बिहार, गुजरात, कर्नाटक, अंदमान, नंतर सेना दल, एअरफोर्स, मध्य रेल्वे असे अनेक संघ पार्टिसिपेट होतात. आणि या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ राज्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू गोसावी सर, इतर मान्यवरांच्या हस्ते शनिवारवाड्यावर सकाळी झाला. आज बक्षीस समारंभ राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील आणि राज्याचे क्रीडा मंत्री भरणे मामा, त्याचप्रमाणे नांदेड युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर चासकर, त्याचप्रमाणे नाशिक विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सोनवणे यांच्या उपस्थित बक्षीस समारंभ होणार आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ आपण सहा लाखाची बक्षीस देतोय, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि त्याचप्रमाणे घाटाचा राजा हा किताब सुद्धा दिला जातो. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून, क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून ही क्रीडा स्पर्धा आपण घेतोय. आणि ही दिवसेंदिवस राज्यात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर ही एक नावाजलेली पुणे बारामती ही राष्ट्रीय सायकल स्पर्धा आहे. यावर्षी या स्पर्धेला विशेष महत्त्व आहे, कारण या स्पर्धेला यावेळेस रँकिंग मानांकित म्हणून दर्जा मिळा प्राप्त झालेला आहे. आणि याच्यामध्ये जे सायकलपटू परफॉर्मन्स दाखवतात त्यांना आशिया सायकलिंग फेडरेशनमध्ये जी स्पर्धा होणार आहे तिथे त्यांना प्रावीण्य पार्टिसिपेट होता येणार नाही, म्हणून ही स्पर्धा आपण घेतो. याच्यामध्ये सहा गटामध्ये आपण करतोय. पुणे टू बारामती राष्ट्रीय, पुणे टू बारामती राज्यस्तरीय आणि दुसरी स्पर्धा एम टी बीची ही सासवड ते बारामती पंच्याऐंशी किलोमीटर करतो. महिलांची सुद्धा माळेगाव टू बारामती ही ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये अनेक चांगले स्पर्धक पार्टिसिपेट होतात. ही स्पर्धा घेत असतानाच एक सायकल रॅलीचं पण आपण आयोजन केलं होतं. या रॅलीमध्ये जो दोन अडीच हजार विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, मान्यवर आणि इतर सायकल संघटनेचे सर्व सायकलपटू सहभागी झाले होते. एक सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून समाज प्रबोधन करण्यासाठी वाहतुकीचा प्रश्न असेल, पर्यावरणाचा असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल, बेटी बचाव असे प्रश्न समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी रॅलीच्या माध्यमातून आपण काही लोकांना चांगल्या माहिती आणि एक प्रबोधन करण्याचा प्रयत्न या रॅलीच्या माध्यमातून केला. ही सायकलची रॅली करण्यासाठी माझे सासवडचे सर्व माझे दादांवर प्रेम करणारे राष्ट्रवादी किंवा इतर सर्व घटकातली त्यांनी फार मोठी मेहनत घेतलेली आहे. त्याचप्रमाणे पुणे टू बारामती, सासवड असेल, हडपसर असेल किंवा बारामती असेल, इथल्या सर्व नागरिक.
नमस्कार. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ ही शैक्षणिक संस्था ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचे कार्य करीत आहे. या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष हे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आहेत. त्यांचा वाढदिवस हा बावीस जुलैला असतो. तर दर गेली नऊ वर्ष त्यांच्या वाढदिवसानिमित्त या संस्थेमार्फत सायकल स्पर्धा, आंतरराज्य, राष्ट्रीय अशा स्पर्धा घेतल्या जातात. या स्पर्धेचा उद्देश हा की विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी, पर्यावरणाचं संतुलन घडावं, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये जे जे काही सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना वाव मिळावा या दृष्टिकोनातून संस्थेने हा निर्णय घेतला आणि नऊ वर्ष गेली नऊ वर्ष ही स्पर्धा चालू आहे. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थी सहभागी होतात. त्याच्या विद्यालयातले विद्यार्थी, त्याचप्रमाणे निरनिराळ्या जिल्ह्यातले, राज्यातले, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय विद्यार्थी सहभागी होतात आणि त्यांना ही एक चांगली संधी आहे की आपले जे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना वाव मिळावा. तर विद्यार्थ्याचे ही स्पर्धा चालू असताना शैक्षणिक कार्यही चांगले आहे. त्या संस्थेचा गेली दहावी दहावी आणि बारावीचा निकाल गेली सहा वर्ष राज्यामध्ये, त्याचप्रमाणे विभागामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचे दहावी आणि बारावीचे रिझल्ट लागतात. अनेक कॉलेजेस आहेत, कॉलेजमध्ये सुद्धा अनेक उपक्रम राबवले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांची शैक्षणिक पातळी चांगली राहावी या दृष्टीने संस्था अग्रेसर आहे आणि या संस्थेला आमचे संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, त्या संस्थेचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला आम्हाला लाभतंय. ही संस्था एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्थापन झाली आणि आता संस्थेचे हे अध्यक्ष दोन हजार सहा सालापासून आहेत. दोन हजार सहा सालापासून आजपर्यंत जर इतिहास पाहिला तर अनेक इमारती, इन्फ्रास्ट्रक्चर, शिक्षक या गोष्टीला प्राधान्य अध्यक्ष साहेब देतात आणि त्यामुळे संस्थेचा दिवसेंदिवस विकास होत चाललेला आहे. तर या निमित्तानं आमच्या सर्वांच्या वतीनं अजितदादा पवारांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. Thank you.
पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया.